मंडळी, तुमचा पत्ता वापरून कुणालाही Aadhaar card, Pan card आणि मतदार ओळखपत्र काढणं शक्य आहे का? मुंबईतल्या Girgaon नजीकच्या Kalbadevi परिसरातली खळबळजनक घटना पाहिली तर या प्रश्नाचं उत्तर होय असं आहे. Kalbadevi तल्या अनधिकृत झोपडपट्टीतल्या रहिवाशांनी भरूचा बिल्डिंगचा पत्ता देऊन तब्बल एकशे अठ्ठेचाळीस Aadhaar cards, PAN cards आणि मतदार ओळखपत्र तयार केली. आम्ही गिरगावकर टीम आणि स्थानिक रहिवाशांनी हा बनावट कागदपत्रांचा घोटाळा अखेर उघडकीस आणला असून त्यांनी एकशे अठ्ठेचाळीस जणांची बनावट कागदपत्र ही रद्द करण्याची मागणी केली आहे.
जिकडे सात ए म्हणून फ्लॅट आहे त्यांना जिकडे ॲड्रेस मिळाला तो सात ए हा नि- अस्तित्वातच नाही आहे. तर त्याच्यावरती त्यांना मीटर दिलं गेलं, त्याच्यावरती त्यांना रेशन कार्ड दिलं गेलं, त्याच्यावरती त्यांना Voter I D card दिला गेला.
राहतात कुठे?
रस्त्यावरती झोपतात, हातगाडी चालवतात, सगळे गव्हर्नमेंटचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत.
त्यांना Voter I D आहे, त्यांना Voter I D आहे, त्यांचा पत्ता सोसायटी
त्या गुलमोहर सोसायटीचा जे अस्तित्वातच नाही अशा फ्लॅटच्या ह्याच्यावरती त्यांना लिगलिटी सगळी मिळालेली आहे. आमच्याकडनं असं आहे की ह्यांना दिलं कोणत्या अधिकाऱ्याने दिलं, ह्या संदर्भात पोलिसांशी संपर्क साधण्यात आला, त्यांच्यावरती पोलिसांकडनं सगळं सहकार्य मिळते, वारंवार त्यांच्यावरती ॲक्शन घेतली जाते, पण ते दिवसेंदिवस वाढले जातात आहे.
त्या लोकांनी इलेक्ट्रिसिटी मीटर पण घेऊन ठेवलेले आहेत. मग आम्ही ते इलेक् सोसायटीच्या नावावर मग आम्ही ते बेस्टला ॲप्लिकेशन करून ते मीटर कॅन्सल केलेलं.
तुमच्या तुमच्या सोसायटीच्या ना
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलेलं, बी एम सीला इन्फॉर्म केलेलं. पोलिसांनी शंभर वेळा इथे कारवाई केलेली आहे डिमोलिशनची बी एम सीसोबत. त्याच्यानंतर पण ते पोलीस गेले की परत येतात, परत आला.
कुठले आहेत हे लोक?
हे Non-maharashtrians आहेत, मद्रासी बोलतात, परप्रांतीय आहेत, बांगलादेशी बांग्लादेशी पण आहेत त्याच्यामध्ये.
परप्रांतीय आहेत.
त्यांची भाषा आम्हाला कळत नाही काय बोलतात तर ते. आणि इथे येऊन आम्ही जर का त्यांना पुरवठा जायला सांगितलं तर ते दादागिरीवर येतात आणि मग मारामारी पण होते.